रामकृष्ण हरी. मनमनीय गुरुवर्य माऊली गुरुजी श्री श्री क्षेत्र जायकडे यांच्या कृपा आशीर्वाद चालत आलेले आमची मा नर्मदा परिक्रमा आणि परिक्रमेत आम्ही चार फाट्यावरती बुधनी येथे पोचलो आणि तिथं आम्हाला आवाज दिला महाराजजी. मग या आपले इथले बुधनीचे आपले, आपका नाम?
महेश कुमार मालवी.
महेश कुमार मालवी तिथं आपल्याला भेटले आणि त्यांनी सांगितलं, आग्रास्तव जितके जितके परिक्रमावासी असतील त्यांनी फराळासाठी आमच्या घरी या आणि मैयाचे पाय आमच्या घरी लागू द्या असं म्हणून सांगितलं. आणि बघा, त्यांचे हे कुटुंब किती सेवा करत आहे. आता एक आमच्याबरोबर एक मैया आहे लोणेरची, त्या मैयाचे किती स्वागत झालं बघा. तिलक लगाया, बांगड्या भरण्याचं काम चालू आहे बघा. असं हे कुटुंब, हे त्यांच्या, हे आपले बहू है, दोनों बहू है. अरे, आप भाग्यवान है, ऐसे बहू मिले आपको. वाह वाह वाह. ये इनका बच्चा देखो, नर्मदे हर करते. ए ए, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि अगदी पाहिजे तसं फराळ आम्ही एकादशीचं आज केलेलं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आमचा जवळजवळ आम्ही 15 आणि हे 6 असा आमचा आता ह्या ग्रुप इथं फराळासाठी होता. हां, 21 जण, 21 आहेत बघा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. त्यांचं तोंड. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कारण तोंड झाकायचं, तुम्ही वर हात करते तसं.
नहीं, बरोबर गया.
अहो काय शाहूस ना तू मध्य भागा. चलो चलो, नर्मदे हर. भैया जी, मैया ने बुलाया तो अगले साल आपको यहाँ नक्की रुकेंगे. हो, चला मंडळी मग. आबा, आज आमच्या मनात नव्हतं, ध्यानात नव्हतं आम्हाला दुपारी कुठं आश्रम मिळेल, काय मिळेल, पण मैयाने अगदी त्यांना सुचवलं की परिक्रमावासी येत आहे आणि तुम्ही परिक्रमावासींची सेवा करा आणि आम्ही या घरी इथं आलो. धन्यवाद. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, मात गंगे हर, जटाधारी शंकरे हर, नमः पार्वते तदेव, हर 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 महादेव. त्यांना अशीच मा नर्मदा मैया अशीच सूचना देव आणि त्यांच्याकडनं परिक्रमावासींची सेवा होत राहो, ही मा नर्मदा चरणी, पांडुरंगा चरणी प्रार्थना. नर्मदे हर.